Majha Solapur news channel.
Solapur जिल्ह्यातील मोहोळ शहर तालुका काँग्रेस कमिटी इंडिया आघाडीच्या वतीने मोहोळ शहर तालुका इंडिया आघाडी पदाधिकारी कार्यकर्त्यांसाठी घाटुळे मंगल कार्यालय मोहोळ येथे सकाळी 11 वाजता कार्यकर्ता संकल्प सभा मेळावा मार्गदर्शन शिबिराचे आयोजन केले होते. या संकल्प सभेत न्यायाधीश लोया यांचा खून कोणी केला याची चिरफाड करणारे, नोटाबंदी, इलेक्ट्रॉल बॉन्ड यासारख्या अनेक विषयांवर अभ्यास करून जनतेसमोर सत्य मांडणारे, नोटाबंदी, इलेक्ट्रॉल बॉन्ड यासारख्या अनेक विषयांवर अभ्यास करून जनतेसमोर सत्य मांडणारे, धाडशी परखड प्रवाहाच्या विरुद्ध हुकुमशाहीच्या थोबाडात मारणारे प्रख्यात शोध पत्रकार श्री निरंजन टकले, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी मार्गदर्शन केले. या संकल्प सभेत माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोठे, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, सुरेश हसापुरे, शहर कार्याध्यक्ष मनोज यलगुलवार आदींची प्रमुख उपस्थिती होती.
उपस्थित सहकार्य, बऱ्याच वर्षांनी तसं आपल्याशी जाहीरपणाने मी बोलतो. आणि त्यानंतर आजच इथं बोलतो. आज प्रणितीताई येणार होती, पण जी दिल्लीमध्ये वर्किंग कमिटीची बैठक आहे आणि आत्ता ती 10 वाजता बैठक आहे. काल ती संध्याकाळपर्यंत इथं होती, रात्री गेली दिल्लीला आणि सकाळी बैठक आहे. आज रात्री मी काही भाषण करायला आलो नाही, मी फक्त टकले इथं आम्ही सगळे घेऊन आलो आहे आणि ते टकले जे देशाचं राजकारण कशा प्रकारे चाललेलं आहे आणि भारतीय जनता पार्टी कशा प्रकारे देशामध्ये जनतेला भुलवते आहे हे सविस्तर सांगण्याचं काम ते करणार आहे. पण मी एवढंच तुम्हाला सांगतो, तर त्यांचं ते भाषण आपण नीट ऐकून घ्या आणि आपल्या गावामध्ये ठीक तऱ्हेनं त्याचा प्रचारही करण्याची जरुरी आहे. मला वाटतं सकाळी इथं BLO वगैरे सगळं स्थिती इथं माहिती दिलेली आहे, तीही अतिशय महत्त्वाची आहे, कारण मतदान करून घेणं आणि मतदात्याला आपल्या बूथवर आणणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळेस असं होतं की 2 वेळेस तर आपली लोकसभेची सीट इथून गेली आणि खूप आश्वासनं दिली, आम्ही येऊ करू ती करू. आता मी तर इथं नाही आहे, सोलापुरात सगळे आपण जिल्ह्याचं राजकारण बघतो. मोदी जे आले पहिल्या लोकसभेला तर त्यांनी सांगितलं की सुशील कुमार शिंदे जी देश के गृहमंत्री है और यहाँ हैंडलूम का बड़ा उद्योग होता है, तो यूं क्यों कपड़े नहीं सिलाते हैं सैनिकों को? ते शक्य नव्हतं, कारण त्या माझ्या जवळजवळ 13 लाख सैनिक आमच्या हाताखाली काम करत होते. आज तर 15 लाख झाले असतील. तर हिमालयावर तिथं झिरो टेम्परेचरच्या खाली सगळी तापमान असतंय, जवळजवळ 0 35-40पर्यंत खाली येतं. तर अशा ठिकाणी आपल्या हँडलूमचं काही चालत नाही. हे पंतप्रधानाला ते सुद्धा माहिती नाही, पण आपण सगळे बळी पडलो त्याला. सोलापुरात ते कपडे शिवण्याचा कारखाना काढतील असं वाटलं होतं, पण तेही काही केलं नाही. तर असा लोकांना भुलवणारा प्रधानमंत्री, खोटं बोलणारा प्रधानमंत्री आपण स्वीकारला गेले 10 वर्ष भूलभुलैया केलं त्यांनी. आता त्या तुम्हाला माहिती आहे की सोलापूरचे हे पुणे सोलापूर, सोलापूर टू हैदराबाद, हैदराबाद ते बेंगलोर हे रस्ते कोणी केले? NTPC कुणी आणली? पॉवर ग्रीड कुणी आणली? सोलापूरला एका जिल्ह्याकरता आम्ही इथं युनिव्हर्सिटी आणली, कुणी आणली? डाळिंब संशोधन केंद्र कुणी आणलं इथे? पण हे काही नाही, जे आम्ही आणलं त्याचं मात्र त्यांनी उद्घाटन केलं इथे. आणि आपण गेले 5-10 वर्ष हे सगळं बघत बसलो. आज शेतकऱ्यांचा प्रश्न एवढा बिकट झालेला आहे, महागाई वाढलेली आहे, असं काही कोणी बोलत नाही. लेकिन भारतीय जनता पार्टीचे लोक हे मोदी आणि त्यांची गॅरंटी, काय कसली गॅरंटी आहे मला तर कळत नाही. आम्ही 50-50 60-60 वर्ष भारतीय राजकारणामध्ये आहोत, गॅरंटी कुणाला दिली नाही. अरे जनता सगळी गॅरंटी तुम्हाला देते, तुम्ही कोण देणार आहात?
परत द्यायची गॅरंटी तिची आता.
हां
परत परत माघारी द्यायची गॅरंटी आहे तिची आता.
बरोबर आहे. हे जर या देशातल्या लोकांनी जर समजलं तर प्रश्नच मिटला. हा देश गांधी नेहरूंचा देश, पण त्यांनी काय केलं नाही म्हणतात.
आता खोटं बोलायचं म्हणजे किती खोटं बोलायचं? ते मुख्यमंत्री होते तोपर्यंत बरे होते. मी महाराष्ट्रात मुख्यमंत्री होतो, तेही गुजरातमध्ये मुख्यमंत्री होते, तोपर्यंत ते काय बोलत नव्हते. पण प्रधानमंत्री झाले की काय डोक्यात शिरलं माहिती नाही. असो, त्याच्याशी आपण वादात जायचं नाही. पण मित्र हो, मी तुम्हाला एवढं सांगतो की ही येणारी निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. देशाला हुकुमशाहीकडे घेऊन जाणारी ही निवडणूक आहे. म्हणून लोकशाही जर टिकवायची असेल तर आपले टकले साहेब जे इथं सांगतील सगळी माहिती, ती लक्षपूर्वक ऐकणं गरजेचं आहे. आणि आपल्या सगळ्या बंधू आणि भगिनींना, मातांना ते समजावून सांगितलं पाहिजे. मला पूर्ण खात्री आहे, मागच्या वेळेस ह्या निवडणुकीमध्ये मला जे मतदान झालं ते खूप मतदान झालेलं होतं. काय त्यामध्ये हे नाही, जर सगळी कम्पॅरेटिव्हली जर बघितलं तर मोहोळ तालुक्यामध्ये आपल्याला खूप चांगलं मतदान झालेलं होतं. आणि म्हणून मी एवढंच तुम्हाला सांगतो की फसव्या घोषणांना, फसव्या विचारसरणींना आपण बळी पडायचं नाही. आणि आत्तापर्यंत ज्या काँग्रेसने हातभार लावला या देशाच्या उन्नतीकरता, ती विसरायचं नाही, आपण विसरणार नाही याविषयी माझ्या मनामध्ये शंका नाही. तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. 2 दिवस अगोदर ही बैठक लावली. आम्ही येणार आहोत निवडणुकीच्या ह्या प्रचाराला, आम्ही सगळे गावगाव फिरणार आहोत. पण आज ही थोडीशी माहिती देण्याकरता म्हणून श्री टकले साहेबांना इथं आणलं. आणि काल 3 तालुके झाले, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, शहरातला काही भाग आणि आता मोहोळ, पंढरपूर आणि मंगळवेढा हे तिन्ही आज करतील आणि लोकांना माहिती देतील. आपण सगळे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.